नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सरोज तिच्या रूममध्ये एकटीच लॅपटॉपवरती ऑफिसचं काम करत बसलेली असते. इतक्यात तिच्या डोक्यामध्ये नाना गोष्टी भरवण्यासाठी रोहिणी तिथे आलेली असते. रोहिणी तिथे येते आणि रोहिणी सरोजला म्हणते की सरोज वहिनी, अगं काय चाललं आहे सगळं? आत्तापर्यंत फक्त डॅडच कलाची बाजू घेत होते, परंतु आता तुझा मुलगासुद्धा तेच करायला लागलाय. अगं आपल्या अद्वैतला बघतेस का तू, कशा प्रकारे त्या मुलीच्या मागे मागे करतोय, तिची बाजू घेतोय, तुला दिसत नाही आहे का? सरोज वहिनी, या सगळ्या गोष्टी आज जेव्हा ती मुलगी घरी आली ना तेव्हा अद्वैतचा चेहरा पाहिलास का? त्याची बॉडी लँग्वेज तू पाहिलीस का? अद्वैत तिला जरा जास्त तिच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करत होता आणि ती घरामध्ये नाही म्हणली तरीसुद्धा तिच्या आठवणी ती इथे सोडून गेलेली आहे. अद्वैत बघितलं ना कसा मुद्दाम तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, मुद्दाम तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा सरोज रोहिणीला म्हणते, रोहिणी अगं अद्वैत शेवटी माझाच मुलगा आहे आणि त्याच्याबद्दल सगळं मला माहिती आहे. हो, मी बघते आहे की त्याचं त्या मुलीच्या बाजूने जरा माप झुकतच चाललेलं आहे. सरोज रोहिणीला म्हणते की हा ग्लास हातामध्ये धर आणि या जरी या ग्लासचं वजन नसलं तरी खूप जास्त वेळ पकडल्यामुळे त्रास तर होणारच ना. तसंच या दोघांच्या नात्याचं आहे. खूप जास्त वेळ या डिवोर्सचं प्रकरण ठेवल्यानंतर एक दिवस ते नक्की तुटणार आहे, समजलं ना तुला? तर सरोजनी असं एक्झाम्पल देऊन नैना हिला रोहिणीला समजावून सांगितलेलं असतं. रोहिणीला समजावून सांगितल्यामुळे ती थोडीफार शांत झालेली असते आणि त्या दोघींनी पुढचं प्लॅनिंग केलेलं असतं. ती म्हणते, सरोज मी कितीही कामात बिझी असले तरीसुद्धा माझ्या मुलावरती माझं लक्ष आहे आणि मी बरोबर शांतीमध्ये गनिमी काव्याने आता लढणार आहे, त्यामुळे त्या गोष्टीची तू अजिबात काळजी करू नको. समजा जर माझा मुलगा भरकटतोय मला दिसलं तर कान पिळून त्याला जागेवर आणण्याची जबाबदारीसुद्धा माझीच आहे, कारण अद्वैत शेवटी माझा मुलगा आहे. तर रोहिणी सरोजला म्हणते की सरोजवाणी या सगळ्या गोष्टी तर ठीक आहे गं, परंतु तू मात्र अद्वैतवर लक्ष राहू दे बरं, कारण अद्वैत काय करतोय ना हे तुला कळलं पाहिजे, नाहीतर अद्वैत अचानक त्या मुलीच्या घरी जाऊन तिला इकडे घेऊन येईल. सरोज म्हणते, तू याची काळजी अजिबात करू नको.